तर हे बघा, 1 तास झालाय आणि आपली बर्फी एकदम मस्त घट्ट झाली आहे. बघा, तुम्हाला एक मोडून दाखवते. एकदम खुसखुशीत आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत सुक्या खोबऱ्यापासून मऊसूत अशी बर्फी. एरवी मी ओल्या नारळाची कापं बरेच वेळेला दाखवलेली आहे, पण ही जी बर्फी आहे एकदम करायला सोपी आहे आणि ही तुम्ही बनवून जरी ठेवली तर महिनाभर खराब होत नाही आणि ही तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. हे उन्हात जास्त वेळ सुकत घातल्यामुळे त्याचा कलर थोडासा लाल झाला आहे. खूप वेळा मी सुकवून ठेवलेलं आहे चांगलं. तर हे माझं घरगुती खोबरं आहे. तर हे मी अर्धा किलो घेतलेलं आहे. तर याला आता मी किसत वगैरे बसणार नाहीये, याच्या आधी बारीक बारीक तुकडे करून घेणार आणि नंतर आपल्याला ते मिक्सरला लावायचं आहे. खोबरं तापून तापून खूप कडक झालंय, विळीला सुद्धा लागत नाही बघ. विळीवर बघा मला पटापट करता येतं, कारण मला पहिल्यापासून ना विळीवरच काम करायची सवय आहे. सुरीने अजिबातच जमत नाही करायला. खोबरं आता मी कट करून घेते, नंतर आपण बघूया. तर हे बघा, एवढे बारीक तुकडे करून घेतले आहेत, एकदम पातळ पातळ केले आहेत. तर आता यांना मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला सुद्धा एकदम बारीक करून घ्यायचं खोबरं हे. हे बघा, एवढं एकदम बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे आता हे सर्व खोबरं बारीक करून घेते. असं बारीक करून घेतलं ना की खाताना दातामध्ये अडकत नाही. याला आता कढईतलं ताटामध्ये काढून घेते, कारण मला कढई आता गॅसवर ठेवायची आहे. तर यामध्ये आता 2 चमचे तूप घालून घेऊया आणि आता हे खोबरं त्यामध्ये चांगलं भाजून घेऊया. गॅस मीडियम ठेवला आहे, जास्त मोठाही ठेवायचा नाही, नाहीतर पटकन खोबरं करपू शकतं. सुकं खोबरं असल्यामुळे त्याला जास्त वेळही लागत नाही. थोडं असं भाजून घेतलं की बर्फी अजून चविष्ट होते, म्हणून याला चांगलं असं भाजून घ्यायचं. जास्त नाही, याला 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. एकदम लालही करायचं नाहीये, त्याचा कलर बदलता कामा नाही, एवढं भाजून घ्यायचं. तर हे बघा, आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. भाजत आलं की त्याचा एकदम खमंग असा सुगंध सुटतो, त्यामुळे आपण समजायचं खोबरं आपलं भाजलंय. तर आता मी गॅस बंद करून घेते.
खोबरं भाजून घेतल्यामुळे काय होतं, चव पण चांगली लागते आणि खूप दिवस जर राहिली बर्फी तर खराब होत नाही, म्हणून आपण थोडंसं हे भाजून घ्यायचं. तर आता या वाटीने मी मोजून बघितलं तर हे 6 वाट्या खोबरं झालंय. वजनी प्रमाण आहे अर्धा किलो, तर त्यासाठी साखरही तेवढीच घेणार आहे, म्हणजे अर्धा किलो साखर घेणार आहे. तर साखर आता किती होते ती दाखवते तुम्हाला. 1 2 3 वाट्या साखर आहे आणि 6 वाट्या खोबरं आहे, म्हणजे साखरही अर्धा किलो आणि खोबरं सुद्धा अर्धा किलोच आहे. पण खोबरं हलकं असल्यामुळे जास्त होतं वाट्याने मोजलं की, आणि साखर जड असल्यामुळे ती वाट्या कमी भरतात. आपण हे पाक करायला घेऊया. तर आता ही 3 वाट्या साखर झाली आहे, त्यामध्ये आपण 2 वाट्या पाणी घालणार. ज्या वाटीने साखर मोजून घेतली आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घालायचं आणि याचा आता एक तारी पाक करून घ्यायचा. पाक होईपर्यंत आपल्याला जी बर्फी थापायची आहे त्याचं ताट तयार करून घेऊया. जर तुम्ही अशा ताटामध्ये करत असाल तर त्याला तूप लावून ठेवायचं, म्हणजे पटकन आपल्याला करता येतं. पण मी आता काही तूप आणि लावणार नाहीये, कारण मी हा ऑडीचा इकोबेक पेपर वापरणार आहे. त्यामुळे ह्याने काय होतं, पटकन काढता येतं आणि तेल तूप लावायची गरज नाही. तर आता जेवढं आपलं ताट आहे, म्हणजे आता ह्या ट्रेमध्ये मी करणार आहे, तर तेवढा कागद काढून घ्यायचा. इथे मी ट्रेच्या मापाचा हा कागद काढलाय, याला आता जरा सरळ करून घेते आणि गोल फिरतोय. कागद वापरला ना की आपल्याला सोपं पडतं, कारण ताटाला आणि चिकटून बसत नाही. आपण सहज जे काय बनवलेला पदार्थ असतो तो त्याच्यावरून निघतो. तर आता हा मी काढून घेतलाय, तर नंतर आपण बघूया. पाक आता हा असा ढवळत राहायचा. 10 ते 12 मिनिटं असा पाक सतत ढवळत राहायचा आणि एक तारीच पाक करून घ्यायचा. 2 तारी पाक झाला तर ते घट्ट होईल, तर आपल्याला एक तारीच पाक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघितल्यावर आपल्याला कळतं एक तारी पाक आपला तयार झाला आहे. गॅस आता मी कमी केलेला आहे आणि हे खोबरं यामध्ये घालूया आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालूया वेलची पूड. खोबरं चांगलं पाकामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि आता ह्या कागदावर आपण म्हणजे ट्रेमध्ये काढून घेऊया. जर तुमच्याकडे असा ट्रे असेल तर तुम्ही वापरा, त्यामुळे काय होतं आपल्याला चौकोनी आकारात पूर्ण बर्फी तयार होऊन मिळते. ताट असेल तरी वापरलं तरीही चालतं. असं प्लेन करून घ्यायचं आणि ओलसर असतानाच हे बदाम आणि पिस्त्याचे काप केले आहेत मी, ते यावर असे घालायचे, म्हणजे दिसायला जरा चांगलं दिसतं.
नाही घातलं तरी काही चालतच म्हणा, जरा चांगलं दिसतं. आणि खाताना असे मध्ये मध्ये दातात मिळतात, ते खायला जरा बरं वाटतं. आणि ह्याला असं हाताने दाबून घ्यायचं म्हणजे ते काप चिकटून बसतील चांगले. तर आपलं आता हे तयार झालेलं आहे. याला आता थंड होऊ दे. थंड झाल्यावर आपण याच्या वड्या पाडूया. तर हे बघा 1 तास झालाय आणि आपली बर्फी एकदम मस्त घट्ट झाली आहे बघा. तर यामध्येच आता मी हे कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा त्रिकोणी असे तुकडे करू शकता. बघा किती मस्त आपली सुक्या खोबऱ्याची बर्फी तयार झाली आहे. एकदम साहित्य कमी आणि पटकन होते, जास्त वेळही लागत नाही. आणि हे बघा कागदामुळे ना पटकन निघते. पेपरची लिंक तुम्हाला नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि हवं असेल तर मागवू शकता. ऑनलाईन तुम्हाला मिळू शकते अमेझॉनवर. आणि तर अशा प्रकारे आपली सुक्या खोबऱ्यापासून बनवलेली बर्फी एकदम मस्त झाली आहे बघा. दुकानातल्या बर्फीपेक्षाही भारी झाली आहे आणि घरात बनवल्यामुळे एकदम स्वच्छ आणि मस्त आहे आणि खायला पण तेवढी चविष्ट लागते. करायला सोपी आहे, साहित्य सुद्धा कमी आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा बर्फी. तुम्हाला एक मोडून दाखवते. एकदम खुसखुशीत आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी आहे. आणि तुम्हाला सांगितलं तसं सुक्या खोबऱ्याची असल्यामुळे अगदी म्हणजे 1 ते 2 महिने सहज टिकेल. पण महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, पाक व्यवस्थित चांगला बनवायचा, एकदम 2 तारी पाक बनवायचा नाही, 1 तारी पाक बनवायचा. कच्चा पाक राहिला तरी खराब होऊ शकते, तर तेही लक्षात ठेवायचं. चांगला पाक बनवला तर बरेच दिवस ही बर्फी आपली टिकू शकते. आणि ठेवताना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे ती खराब होणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.